दिनांक 11 डिसेंबरच्या पहाटे 5 वाजून 50 मिनिटांनी पुणे नाशिक राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60च्या एकलहरे बाह्यवळण रस्त्याला शिंदे पेट्रोलियमच्या समोर हायवेला असलेल्या ब्रेकरवर ब्रेकरचा अंदाज न आल्यानं एसटी चालकानं अचानक ब्रेक दाबले आणि त्यामुळे मागून येणारी बस त्या दुसऱ्या बसवर पाठीमागून आदळली आणि बस एकमेकांवर आदळल्यामुळे मोठा भीषण अपघात घडलाय. अधिकृत सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार भाऊसाहेब गुंजाळ पाटील सह्याद्री कॉलेज संगमनेरची शैक्षणिक 2025-26ची सहलीचं आयोजन कॉलेजतर्फे करण्यात आलं होतं. दोन बसेसमध्ये सुमारे 80 प्रवासी म्हणजेच सदर कॉलेजचे शिक्षक आणि विद्यार्थी प्रवास करत होते. पहाटेची वेळ असल्यामुळे आणि चालकाला प्रचंड थकवा असल्यामुळे सदर अचानक टर्निंगवर तीव्र उतारावर असलेला मोठा ब्रेकरचा अंदाज न आल्यामुळे पुढील बस चालकानं ब्रेकर येताच अचानक ब्रेक दाबला. पुढील बस अचानक ब्रेक मारल्यामुळे ब्रेकरवर थांबली आणि त्याचवेळी तेवढ्याच वेगानं मागून येणारी सदर शैक्षणिक सहलीची एसटी बस समोरच्या बसवर वेगात आदळली. बस एकमेकांवर आदळल्यामुळे आणि दोन्ही बसमध्ये गाढ झोपेत असलेली मुलांना अपघाताचा अंदाज आला नाही आणि मुलं गांगरली गेली व घाबरली, झोपेतून उठली. काही मुलं काही जखमी झाली, काहींना जास्त जखमा तर काहींना किरकोळ जखमा झाल्या. गंभीर अशी कोणत्याही विद्यार्थ्याची परिस्थिती नाहीये. सर्व जखमी विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना उपजिल्हा रुग्णालय मंचर येथे उपचारार्थ दाखल करण्यात आलेला आहे. मंचर पोलिसांनी दोन्ही बस चालकांना पोलीस स्टेशनला बोलावून त्यांचं स्टेटमेंट घेण्याचं काम सुरू असल्याची माहिती अधिकृत सूत्रांकडून मिळालेली आहे. परंतु सदरचा जो टर्निंग आणि उताराला असलेला मोठा ब्रेकर आहे, त्या ब्रेकरमुळे आतापर्यंत इतर राज्यातील, आपल्या जिल्ह्यातील आणि तालुक्यातील आणि जवळच्या वाडी वस्त्यांवरील अनेक दुचाकी आणि चारचाकी चालकांचे अपघात झालेले आहेत. सदर अपघात हे पोलिसांच्या रेकॉर्डवर न आल्यामुळे त्यांची निश्चित संख्या मिळू शकली नाहीये. परंतु सदर ब्रेकर हा जीवघेणा आहे, तो मोठा आहे. त्या ब्रेकरच्या मागे 50 ते 60 मीटरवर रम्बलरच्या ट्रिपा या लावण्यात याव्यात आणि त्या चमकणाऱ्या असाव्यात, जेणेकरून रात्रीच्या वेळी वाहन चालकांना त्याचा अंदाज येईल आणि पुढे ब्रेकरपर्यंत जाईपर्यंत त्यांची वाहने कमी वेगात त्या ब्रेकरला क्रॉस करू शकतील. आणि त्यानंतर पुढे शिंदेवाडीचा चौक आहे, त्या चौकात सुद्धा अपघाताचा धोका टळू शकतो, असे retired PSI Sujat Ali Inamdar यांनी तेज तुफानशी बोलताना मत व्यक्त केलंय. याबाबतीत राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 60चे उपकार्यकारी अभियंता दिलीप शिंदे यांच्याशी संपर्क करून त्यांना विचारणा केली असता त्यांनी सांगितलं की आम्ही त्या ठिकाणी दिशादर्शक फलक लावलेला आहे. रम्बलर ट्रीप चमकतील, रात्रीच्या वेळी दिसतील अशा स्वरूपात पुन्हा लावण्याचे आदेश दिलेले आहेत. स्थानिक नागरिकांनी आम्ही केलेल्या मोठ्या सर्व्हिस रोडचा वापर करावा. वाहन चालकांनी सुद्धा पुढील 1 ते 2 महिने सहकार्य करावं, वेगानं वाहने न चालवता वेग मर्यादा पाळावी असं सांगितलंय.
इथं शिंदे पंपाच्या समोर जो स्पीड ब्रेकर टाकलेला आहे हायवेला आणि त्या स्पीड ब्रेकरला लागूनच रॅम्प टाकलेले आहेत. ते रॅम्प असे इतके उंच आहे की येणारा जो मोटरसायकल स्वार, गाडीवाला त्यांना ब्रेक कंट्रोल होत नाही. मुळात म्हणजे हे जे रॅम्प आहेत हे अर्धा किलोमीटर पाठीमागे जायला पाहिजे, कारण तिथून उतार सुरू होतो.
रमलर स्ट्रीप येते.
हां, रॅमलरशिप जे आहेत ते उतार सुरू होतो आणि उतारावरून गाडीची गती वाढते.
हा.
गती वाढल्यानंतर इथं येऊन अचानक माणूस ब्रेक मारायचा प्रयत्न करतो, परंतु अचानक ब्रेक लागत नाही. त्याच्यामुळे हे वारंवार अपघात घडतात आहे. आणि NH 1 आहे म्हणजे नॅशनल हायवेनी, National highway 60नी speed breaker आणि त्या शेजारी लगेच लॅम्परशिप टाकलेले आहेत.
NH 60, NH 60, NH 60. हे थोडं
वास्तविक पाहता स्पीड ब्रेकरच्या पाठीमागे जवळजवळ त्यांनी वॉर्निंग म्हणून एक 50-60 मीटर लांब हे टाकायला पाहिजे होते, म्हणजे येणाऱ्या वाहनाला कळेल की पुढे स्पीड ब्रेकर आहे. ही अशी परिस्थिती आहे.
नेहमीच या ठिकाणी अपघात होतात, काय सांगाल?
या ठिकाणी नेहमीच अपघात होतात आणि वारंवार वारंवार जीवितहानी पण भरपूर झालेली आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होतात आहे. याचा पूर्ण कारणीभूत म्हणजे तसं बघायला तर हे गलथान कारभार आहे यांचा. यांनी हे रॅमलरशिप जो पाठीमागे 60-70 मीटर पाठीमागे टाकले तर येणाऱ्या वाहनाला एक वॉर्निंग मिळेल आणि की बाबा कळेल की पुढं स्पीड ब्रेकर आहेत.
ब्रेकर आहे.
आणि इथं दिशादर्शक म्हणजे कुठं स्पीड ब्रेकरचे बोर्डसुद्धा लावलेले नाहीत की पुढे स्पीड ब्रेकर आहे असे त्यांनी ते बोर्डसुद्धा लावावे लागेल,
जेणेकरून ड्रायव्हर लोकांना अलर्ट होतील ते लोक.
हो, म्हणजे वाहन चालवणारा काय करतो, तिथून येणारी उतार आहेत, उतारावरून तो स्पीडमध्ये येतो आणि पुढे त्याला काय कळत नाही, मग अचानक येऊन ब्रेक मारतो. ब्रेक मारलं की ती गाडी एकमेकाला घासली जाते, धडकली जाते, ठोकली जाते किंवा आणि बरोबर आहे ना, जागेवर टर्निंग पण आहेत.
उतार पण आहे आणि टर्निंग पण आहे जागेवर.
हळूहळू हळूहळू हे बघा, हे आत्ताच बघा, आत्ताच ब्रेक मारला यांनी, आता हे वाचले बघा, यांनी इथं वापरले असते.
आताच वाचले इथं.
मुख्य संपादक आयुब शेख, तेज तुफान न्यूज चॅनल, एकलहरे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.